ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली कृष्णा नदीचा छोटा बंधारा पाण्याखाली, पावसाची संततधार सुरूच. मिरज आणि सांगलीतील पावसाची रिपरिप कायम असून सतत पडणाऱ्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ होत आहे. आज सांगलीतील कृष्णा नदीचा छोटा बंधारा पाण्याखाली गेला आहे.
छोटा बंधारावरून सांगली सांगलीवाडीकडे जाणाऱ्या पायवाटेचा संपर्क तुटला आहे. तर 11 फुटावरती पाण्याची पातळी आली असून पावसाची संततधार अजूनही सुरूच आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.